जबरदस्त अशी खुशखबर आहे की तुमचा रिझल्ट लागलेला आहे. बऱ्याच मुलांनी एन एम एस दोन हजार तेवीस चोवीसचा रिझल्ट पाहिला असेल बघा. तर रिझल्ट कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने पाहता पाहू शकतो मी तेच तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमच्या सर्वांकडे क्रोम ब्राउझर किंवा गुगल हे असतंच बघा, सगळ्यांकडे क्रोम ब्राउझर किंवा गुगल हे असतंच. तर तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे बघा. मी ह्याच्या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे, लक्षात घ्या. ह्या याच्या अगोदरसुद्धा मी लाईव्ह क्लासचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला N M S N M एसबद्दल तुम्हाला बघा, ज्यांना कुणाला लाईव्ह क्लास आपले बुद्धिमत्ता असेल, गणित असेल किंवा विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र ह्या सर्व गोष्टी ज्यांना करायच्या आहेत, तुमच्या नातेवाईकातील कोणी असेल त्यांना नक्कीच आपल्या चॅनलची माहिती द्या. बघा, तर आपण येऊया आपल्या मेन मुद्द्याकडे की एन एम एस रिझल्ट कसा पाहायचा दोन हजार तेवीस चोवीस. बघा, इथे एन एम एम एस टाकून घ्या. Okay, you search or type U R एलमध्ये पुढे सिंपल बघा, इथे मी already N M S result करा किंवा एन एम एस रिझल्ट दोन हजार तेवीस करा, कोणतेही करा, तुम्हाला शंभर टक्के तुम्ही तिथे जाताल. बघा, मी एन एम एस रिझल्ट दोन हजार तेवीसला क्लिक क्लिक केलेला आहे. बघा, तुमच्या पुढे तुम्हाला दिसतच असेल. थोडं लाईव्ह क्लास असल्यामुळे थोडंसं लेट होईल मला, पण तुम्ही डायरेक्टली काढू शकता, लक्षात घ्या. ओके, बघा, बऱ्याच मुलांनी लाईव्ह क्लासमध्ये हा व्हिडिओ आपला मी सकाळीच एक लाईव्ह क्लास घेतला आहे आणि त्यामध्ये सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जास्तीत जास्त की तुम्ही एन एम एसचा रिझल्ट कसा पाहू शकता. ओके, तुम्हाला कमेंट करता येतात का मला माहीत नाही, पण मी कमेंटचं ऑप्शन ऑन केलेला आहे बघा. तर कमेंट तुम्हाला कदाचित वाचता येत असतील किंवा नाही, मला माहीत नाहीत. ओके, <clears throat> एकच मिनटं, तुमचा प्रॉब्लेम येतोय, काही अडचण नाही बाकी. ओके, तर बऱ्याच मुलांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत बरं का, बऱ्याच मुलांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत. मी क्रोम ब्राउझरवरती परत एकदा जातो, थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आले होता त्यामुळे. ओके वैष्णवी, की आम्ही सर पाहिला आहे रिझल्ट. ओके, खूप छान. आणि जर तुम्ही रिझल्ट पाहिला असेल तर लक्षात घ्या. ओके, ही मे मेन लिंक, तर ह्या मेन लिंकवरून जर तुम्हाला महाराष्ट्र शासनाची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावरून जाऊ शकतात. आणि इथे एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा दिला आहे बघा मुलांनो, बघा इथे तुम्हाला बौद्धिक क्षमता चाचणी बघा विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेमध्ये तसेच निवड यादीमध्ये दाखवण्यात येणारी टक्केवारीची तर्कशास्त्र खालीलप्रमाणे. बौद्धिक क्षमता चाचणी आहे का, नव्वद प्रश्नामधून तीन प्रश्न रद्द झाले आहेत बघा. ओके, तीन प्रश्नामधून तीन आपलं नव्वद प्रश्नामधून तीन प्रश्न रद्द झालेले आहेत, म्हणजे थोडेसे चुकीचे प्रश्न होते बघा ते, तर ते रद्द करण्यात आलेले आहेत. मॅथ्ससाठी नव्वदच्या प्रमाणात खालील प्रमाणे तर्कशास्त्र वापरण्यात आले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ विद्यार्थ्याला मॅटमध्ये जर चाळीस गुण मिळाले असतील तेव्हा चाळीस गुणिले नव्वद आणि त्याला भागिले किती करायचे सत्याऐंशी बरोबर एक्केचाळीस पॉईंट त्याला असे मार्क्स मिळणार आहेत. ओके, म्हणजे एक थोडक्यात ज्यांना बहात्तर सत्तर बहात्तर त्र्याहत्तरच्या वरी ज्यांना मार्क्स आहेत का ते माझ्या मते सर्व मुलं पास झालेले आहेत बघा. ज्यांना बहात्तर त्र्याहत्तर असे मार्क्स आहेत ते सर्व मुलं पास झालेले आहेत. मी सर्वात प्रथम तुम्हाला प्रयत्न करतो की बाबा तुम्ही कोणत्या पद्धतीने एन एम एसचा तुमचा रिझल्ट पाहू शकता. इथे बघा तुम्हाला सिलेक्टेड डिस्ट्रिक्ट आणि सिलेक्टेड कास्ट करायचा आहे, इथे तुम्ही जाऊच नका. ओके, ही लिंक मी ऑलरेडी ओपन केलेलं आहे बघा. एन एम एस नाव टाकायचे तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती, एन एम एस रिझल्ट तुम्हाला ही पहिल्याच नंबरला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ही लिंक येईल. ओके, ह्या लिंकला क्लिक करू तुम्ही. ओके, आपल्याला दुसरी एक लिंक आहे बघा, ती महाराष्ट्र शासनाची प्रॉपर लिंक आहे. इथं बघा गुणयादीबाबत यापूर्वी देण्यात आलेल्या सूचना आहे का, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेची गुणयादी. एकच मिनिट, तुम्ही खूप जण मॅसेज करतात तर प्लीज व्हॉट्सअपला आत्ताच मॅसेज करू नका, लाईव्ह क्लास थोडासा चालू आहे आपला. तर मी पहिल्या लिंकला कॉपी करून घेतो, इथं आपलं सॉरी दुसऱ्या लिंकला तुम्हाला दिसतच असेल, क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. म्हणजे आपण महाराष्ट्र शासनाची जी मेन आपली जी लिंक आहे बघा, ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, इथून तुम्हाला मेन रिझल्ट पाहायचा आहे बघा. तुम्हाला दोन हजार तेवीस चोवीस वर क्लिक करा, आपण दोन हजार तेवीस चोवीसचा रिझल्ट क्लिक केला आहे. ओके, या पद्धतीत. आणि बरेच मुलं लाईव्ह क्लासला जॉईन आहेत, आता सध्याला चौवेचाळीस मुलं लाईव्ह क्लासला जॉईन आहेत बघा. आणि सर्वांनी बाळांनो प्लीज व्हिडिओला लाईक करून घ्यायचे एकदा, प्लीज सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. तुम्ही सर्वांनी एक चांगल्या प्रकारे परीक्षेमध्ये पास झाला आहात तुम्ही. ओके, सर्वांचे मी प्रश्न वाचणार आहे, एकच मिनटं फक्त मला हे सांगू द्या, सर्वांचे प्रश्न मी वाचणार आहे बघा. ही मेन लिंक आहे बरं. जर तुमचा, आणि अजून पण सांगतो, तुमचा जर नावामध्ये जर काही चेंज करायचा असाल तर अजून पण करू शकता तुम्ही, हा लक्षात घ्या. तुमच्या जर नावामध्ये जर चेंज झाला असेल, तुमचं नाव दुसरं असेल आणि दुसरंच जर आला असेल तर तिथे तुम्ही चेंज करू शकतात. ओके, बघा इथे अंत आणि ह्या निकाल पाहताना तुम्हाला अंतिम उत्तरसूची दिलेली बाळांनो. ओके, ती अंतिम उत्तरसूची एकदा पहा बघा. ओके, मी सगळ्यांच्या कमेंट पाहणार आहे, लक्षात घ्या.
ओके, सगळ्यांच्या कमेंट पाहणार आहे मी की तुम्हाला काय अडचण आलेली किंवा काही नाही. या पद्धतीने तुम्हाला निकाल दिसतोय का, त्या पद्धतीने तुम्ही निकाल तुमचा काढू शकता. इथे निकालवर क्लिक करा आणि काहीच नाही, तुमचं सीट नंबर टाकायचा आहे बघा खाली. तुम्हाला सीट नंबर टाका, सीट नंबर इथे खाली या, खाली खाली आल्यावर इथं इंटर सीट नंबर आणि इंटर मदर नेम. ओके, ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ओके, मी थोडंसं वापस येतो आणि तुमच्या कमेंट वाचण्याचा प्रयत्न जरा आता थोडासा करतो मी. ओके, चला, कमेंट दिसतात का तुमच्या बघतो मी. तर आत्ता मला दिसल्या होत्या तुमच्या कमेंट, पण दिसतात का एकदा बघतो. जर तुम्हाला कोणाला जर खरोखरच अडचण आली असेल तर आपण असा सुद्धा क्लास घेऊ शकतो. ओके, चला, काही अडचण नाही. आता तुमच्या मला कमेंट दिसत होत्या पण आता दिसत नाही. पण या पद्धतीने बाळांनो तुम्हाला मी सकाळी सुद्धा ओके चला चला बऱ्याच जणांच्या कमेंट मला दिसल्या थोड्याशा आता. ओके, तर मी आपल्या एकच मिनटं चला, अठ्ठ्याण्णव कुणाला तरी पडलेत बघा मार्क. ओके, कोणतरी आहे गौरव प्रणव म्हणून अठ्ठ्याण्णव त्याने सांगितलेले आहेत. ओके, ग्र ग्र गौरव प्रणव त्याला अठ्ठ्याण्णव मार्क्स आलेले आहेत आणि खूप चांगले मार्क्स आहेत. ओके, चालते, सगळ्यांनी पाहिल्याबद्दल खूप छान. चोपडे, रडायला काय झालं बाळा, रडू नका. या पद्धतीने चॅनलची थोडीशी माहिती तुम्हाला सांगावीशी वाटती मला, तर सांगतो मी. ओके, हे बघा, तुमच्या सहकार्याने दोन हजार सहाशे पासष्ट सबस्क्राईब आपण कंप्लीट केलेले आहेत. ओके, दोन हजार सहाशे पासष्ट. ओके, खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांनीच रिझल्ट काढलेला आहे बघा. ओके, या पद्धतीने तुम्हाला पाहायचं होतं रिझल्ट, काही अडचण नाही. ओके, तर अजून कोणाला जर क काही अडचण आलेली असेल तर मला कमेंट करू शकता. ओके, आपल्या या चॅनलवरती जा तुम्ही आणि चॅनलवरती गेल्यानंतर मला तुम्ही कमेंट करू शकता. ओके, थोड्याशा कमेंट दिसण्यासाठी मला थोडंसं अडचण येतोय बघा. प्रतिमा कुलकर्णी म्हणून कुणीतरी आहे बघा, एकशे सात जनरलसाठी तिला मार्क्स आलेले आहेत. ओके.
चला चोपडे, काय अडचण? अहमदनगर जिल्ह्याचे मेरिट किती लागते? ओके बाळांनो, मेरिट बदलत लागतं, जिल्ह्यावाईज मेरिट बदलतं बघा. ओके, जिल्ह्यावाईज मेरिट हे बदलत राहतं, त्यासाठी फिक्स तर मी सांगू शकत नाही तुमच्या जिल्ह्याचं किती मेरिट येणार आहे ते. ओके, तर मेरिटचा आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत, लक्षात घ्या. तुमचा मेरिटचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत, काही अडचण नाही. चोपडे, तू नापास होऊ शकत नाहीस. ओके, यशराज एकशे बावीस मार्क्स घेतले. ओके, खूप छान. ओके कुलकर्णी एकशे सात मार्क आहेत. ओके, खूप छान. तुझा नंबर मेरिटमध्ये लागण्याची खूप दाट शक्यता आहे. सूर्यवंशी शहाण्णव मार्क्स असतील तर मेरिटमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. नव्याण्णव मार्क्स आहेत. ओके, नव्याण्णव मार्क्सला मेरिटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे बघा. शहाण्णव मार्क्स, नव्याण्णव मार्क्स असतील तर एक मेरिटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे बघा. ओके, शहाण्णव मार्क्स असतील किंवा नव्याण्णव असतील किंवा एकशे सात असतील, ह्या मुलांचा मेरिटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. ओके बघा, खूप चांगले मार्क्स पडलेले आहेत तुम्हाला. एकशे सात ओपन जनरल असू द्या, काही अडचण नाही, एक मेरिट लागू शकतं. तुम्ही जनरल असाल तरी एकशे सातवर मेरिट ब बऱ्याच जणांचं मेरिट लागले मुलांना. ओके, तर लागण्याची दाट शक्यता आहे तुमची. Thank you दोस्त. ओके, या पद्धतीने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज दोन हजार सहाशे पासष्ट प्लस सबस्क्राईब कंप्लीट केलेले आहेत. आपले लवकरच लाईव्ह क्लाससुद्धा सुरू होणार आहेत. एन एम क्लास आपण लवकरात लवकर दोन हजार सहाशे पासष्ट सबस्क्राईब आपण कंप्लीट केलेले आहेत बघा बाळांनो. ओके, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि साक्षीने. ओके, ओबीसीमधून जर शहाण्णव मार्क्स असतील तर शंभर टक्के खात्रीशीर सांगू शकतो की तुमचा मेरिटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. प्रणव शिंगाडे नव्याण्णव मार्क्स एन टी सी शंभर टक्के मेरिटमध्ये येण्याची शक्यता आहे. ओके, पुढे अजून कोण आहे? चोपडे बावन्न मार्क्स, नापास झालेला आहे चोपडे तू जर बावन्न मार्क्स असतील तर. ओके, जे कोणी पासआउट झालेले आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन. सिद्धी चव्हाण. चला, फक्त मी एक मुलांना किती मार्क्स आलेले आहेत हे पाहण्यासाठी हा लाईव्ह क्लास घेतला आहे, बाकी काही नाही. ओके, चला, ओबीसी मधून जर तुम्हाला शहाण्णव मार्क्स असतील तर एक दाट शक्यता आहे तुमचा नंबर लागण्याची. ओके, कांगणे कंगाने सत्याऐंशी मार्क्स आहेत एन टी डी, मेरिटमध्ये येण्याचा आहे चान्सेस मोठा. वेट करा, काही बदल होऊ शकतो बाळांनो, थोडंसं संयम राखा, थोडा स्वतःवर विश्वास ठेवा. ओके, शहाण्णव अठ्ठ्याण्णव जर मार्क्स असतील मेरिटमध्ये येण्याचा थोडंसं संभावना कमी आहे ओपनवाल्याची. ई डब्ल्यू एस जळगाव एकशे आठ मार्क्स आहेत, मेरिटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. एकशे आठ मार्क्स असतील तर मेरिटमध्ये येण्याची दाट शक्यता आहे बघा. चला, हे कोण आहे अजून रडतंयच अजून? पुजारी एकशे सहा एन टी सी, हा खूप चान्सेस आहेत की मेरिटमध्ये येण्याचे. एकशे सहा मार्क आहेत एन टी सीसाठी, तर चान्सेस आहेत. ओके, आणि वाहुटाळे एकशे आठ ई डब्ल्यू एस, हो नंबर लागण्याचे चान्स आहेत. ई डब्ल्यू एसमध्ये नंबर लागण्याचे चान्सेस आहेत, लक्षात घ्या. ओके, जर कोणाला अडचण असेल, ओपन होत नसेल तर मला नक्की सांगा. ओके, त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ तयार करणारच आहोत. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लास तुमच्यापैकी करायचे असतील, तुमच्या नातेवाईकातील मित्रमैत्रिणींना, त्यांना आपल्या चॅनलची नक्कीच माहिती द्या. मुळे सोलापूर ई डब्ल्यू एस एकशे नऊ मार्क्स आहेत, खूप छान. तर मुळे नंबर लागण्याचे चान्स जास्त आहेत तुझे. ओके, खूप चांगले मार्क्स आहेत, शंभर टक्के नंबर येण्याचे चान्सेस आहेत. हो पुजारी, होईल सिलेक्शन होईल, वेट करा, संयम राखा थोडासा. कामटे एकशे तेवीस आहेत मार्क्स, तर मेरिट मध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत. कामटे. कुलकर्णी एकशे सात वर तुझा नंबर लागेल. ओके, नंबर लागण्याचे चान्सेस भरपूर आहेत बघा तुमचे. चला, अजून कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता.
शंभर टक्के लागेल का नाही बाळा सांगू शकत नाही मी, कारण की हे कुणालाच माहीत नसतं की शंभर टक्के लागणार आहात का नाही, ते फक्त परीक्षा घेणाऱ्यालाच माहीत असतं, बाकीच्याला कुणालाच नाही. तर थोडंसं संयम बाळा, संयम बाळगा, काहीही होऊ शकतं, मेरिटमध्ये येऊ शकतात तुम्ही, थोडंसं संयम बाळगा. एक पंधरा दिवसात ते एका वीस दिवसामध्ये तुम्हाला मेरिट लिस्ट येऊन जाईल तुमची शाळेमध्ये. बघा खूप छान प्रश्न विचारला बघा कुलकर्णीने की ओपनसाठी मेरिटमध्ये येण्यासाठी कितीच्या पुढे मार्क्स लागतात. ओके, ओपनसाठी तर बघा आतापर्यंत ओपनसाठी एक सारथी नावाची स्कॉलरशिप होती, सारथी स्कॉलरशिप होती, त्याच्यातून तुम्हाला नुसतं तुम्ही पास बी झालात तरी तुम्हाला परीक्षा अडतीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळत होती आणि ती सध्या आत्ता सध्याही चालू आहे बघा तुमच्यासाठी. जे मराठा समाजाचे मुलं आहेत की किंवा कुणबी मराठा समाजाची मुलं आहेत त्यांच्यासाठी सारथी ही स्कॉलरशिप आहे. जर तुम्ही पास झाला असाल तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदाच होईल. ओके, हां, ओबीसी वाल्यांना पंच्याऐंशीवर एक मेरिट लागण्याची दाट शक्यता आहे बघा. जर तुम्हाला पंच्याऐंशी मार्क्स असतील तर एक मेरिट लागण्याची दाट शक्यता आहे तुमची बाळांनो. ओके, चला तर इथेच थांबूया आपण. अजून कोणाला काही अडचण? ओके, काही प्रॉब्लेम नाही, आपण स्कॉलरशिपचं पण घेऊ थोडंसं, काही अडचण नाही. ओके, हा फक्त क्लास मी ज्यांना कुणाला एन एम एस रिझल्ट पाहण्यासाठी अडचण आहे त्यांच्यासाठी स्कॉलर आपलं सॉरी हा ऑनलाईन क्लास घेतला आहे, त्याचेच कमेंट करा. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास आपलं सॉरी रिझल्ट पाहण्यास काही अडचण असेल तर त्यांनीच फक्त मला कमेंट करायचे आहे. ओके, मी खास करून त्याच मुलांसाठी आपण लाईव्ह क्लास घेतोय की ज्यांना एन एम एस रिझल्ट दोन हजार तेवीस चोवीसमध्ये काही अडचण येत असेल अशांना. ओके, चला बघा, एक दहा तासापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता बघा एन एम एस रिझल्ट दोन हजार तेवीस चोवीस, तर तीनशे दोन मुलांनी तो व्हिडिओ पाहिला आहे बघा आपला. ओके, तीनशे दोन मुलांनी. चला इथे कोण आहे अजून, कोणाला काय अडचण? तुमच्या कमेंट जर मला जेवढ्या वाचता येतील तेवढ्याचं तर मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन पोरांनो. ओके, जेवढ्यांचे कमेंट मला वाचता येतील तेवढ्यांचे नक्कीच मी प्रयत्न करील उत्तर देण्याचा.
ओके, बघा काय कुलकर्णी, ओपनवाल्यांना किती वर्षासाठी सारथी स्कॉलरशिप आहे? ओके, खूप चांगला प्रश्न विचारलेला आहे बघा. तर किती वर्ष आहे हे मला अजून फिक्स माहीत नाही, पण अडोतीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळते. ओके, एवढं तुम्हाला एकदम क्लिअरली सांगू शकतो स्कॉलरशिपची. ओके सिद्धी, ओके, स्कॉलरशिपचा आपण उद्या क्लास घेऊ, काय अडचण नाही. ओके, स्कॉलरशिपचा आपण ऑनलाईन क्लास उद्या घेऊ. ओके, जमलंच तर गणित विषय सुरू करू आपण, काही अडचण नाही. ओके, चला इथे थांबण्याची वेळ झालेली आहे, तर मी इथेच थांबतोया. भेटूया आपण उद्याच्याला लाईव्ह क्लासला. तोपर्यंत धन्यवाद.